का आपल्या गावात पण फवारणीसाठी मजूर भेटत नाही, की आपल्या गावात पण आज पण लोक हातपंपाने फवारणी करतात, आज पण आपल्या गावात वेळेवर फवारणी होत नाही. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टीच्या कारणामुळे आपण घेऊन आलोय drone बडी. Drone बडी हे सेंटर्स आपल्या तालुका स्तरीयावर, जिल्हा स्तरीयावर येणार आहेत. तर तुम्हाला सांगतो आम्ही drone बडी काय. सो बेसिकली आपल्या जिल्हा स्तरीयावर, आपल्या तालुक्या स्तरीयावर, आपण गावल्या गावच्या स्तरीयावर हे आपण छोटे छोटे सेंटर्स काढणार आहोत. या सेंटर्सच्या माध्यमातून तुम्ही drone द्वारे जे सर्व्हिसेस आहेत ते तुम्ही सगळे लाभ घेऊ शकता. बल्कि तुम्ही इथे drone ची रिपेअरिंग, तुम्ही drone ची विक्री आणि फ- फवारणी सुविधा सुद्धा उपलब्ध करू शकता. तर मित्रांनो, आम्ही drone बडी का बरं काढलं? एक खूप इम्पॉर्टंट समस्या अशी झाली आहे महाराष्ट्रामध्ये, तुम्ही बघू शकता की प्रत्येक जागी drone चा जे वापर आहे ते वाढत चालला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे फवारणीचं डिमांड आहे ते खूप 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 जास्त वाढत चाललं आहे. तर आम्हाला असं वाटतंय की ज्या कंपन्या पुण्यात आणि मुंबईत आहे, जे तुम्हाला drone प्रोव्हाइड करत आहे आज, त्यांना तुम्हाला सर्व्हिस द्यायला खूप प्रॉब्लेम चालला आहे. तो एक मूळ कारण आहे. दुसरं मुख्य कारण असं आहे की जेव्हा तुम्ही drone घेता तर तुम्हाला लवकरात सर्व लवकरात लवकर तुम्हाला स्पेअर पार्ट मिळत नाही, बरोबर? त्या मुख्य कारणामुळे आम्ही काय करतोय की हे सेंटर्स तुमच्या जवळच आणण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे तुम्हाला जवळूनच drone घेता येईल, तुम्हाला जवळूनच drone ची रिपेअरिंग करता येईल, तुम्हाला लवकरच लवकरात लवकर तुमचा drone फटाकसे फवारणीला लावता येईल. त्याचमुळे आम्ही हे drone बडी सेंटर्स महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात आणणार आहोत. आम्ही सुरुवात केली आहे सोलापूरपासनं, बीडपासनं, अहमदनगरपासनं, जळगावपासनं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ऑलरेडी की आपले ऑलरेडी drone बडी सेंटर्स औरंगाबाद आणि यवतमाळला आहे. तर हे सहा सेंटर्स आपण चालू करतोय न्यू इयरच्या आधीच. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे मार्चपर्यंत आम्ही तुम्हाला हे सेंटर्स ऑलमोस्ट अर्ध्यापेक्षा जास्त महाराष्ट्रामध्ये तुम्हाला दिसणार. तुम्ही इथे drone रिपेअरिंग, drone घेऊ शकता, तुम्हाला तुम्हाला drone वर लोनची सुविधा पण घेऊ- उपलब्ध करू शकता. आणि सगळ्यात मुख्य गोष्ट अशी आहे की तुम्हाला इथे पूर्ण संपूर्ण drone चं नॉलेज तुम्हाला एकाच जागी मिळून जाईल आणि तुम्हाला एकदा अगदी तुमच्या एकदम जवळच्या ठिकाणावर मिळून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा dronebuddy व्हायचं आहे, तुम्हाला पण व्यवसाय करायचा आहे drone बद्दल, तर नक्कीच खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा, नाहीतर आमच्या जवळच्या ऑफिसला व्हिजिट द्या. धन्यवाद.